बाई भरभर एवढं मोठं एवढं मोठं आ असं आ करून खायचं ते बाई. ते आणलं होतं पप्प्यानं माझ्या. मला आ करायला पण लाज वाटत होती बाई. तुला सांगते पिंकी, बाय बाई, त्या ब्युटी पार्लर मध्ये केस माझी भसा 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 धुतली. ते बघ, ते ब्युटी पार्लर मध्ये जाऊन कसं झालंय गो बाई, गोर गोर लाल भडक तोंड झालंय माझं बघ. कशी किती ऊन लागाले ग पिंकी, जरा पाणी आण ग.
बरं बरं काकू, घेऊन येते हा पाणी. लई उन्हाच आलाय हो. काय बाजारात बिजारात गेलता का काय शॉपिंग बिपिंग करायला?
आता बरं वाटलं बाई. कधी आलीस ग पुण्यावरनं?
मी परवा.
आ
आणि तुम्ही?
अग तुला सांगू काय, मी पण कालच आले पुण्यावरनं.
काय काय काम होतं काय, कशासाठी गेलता हो?
हा काय नाही, लेकानं बोलवून घेतलं, मोठी नोकरी लागली की त्याला.
होय, अभिनंदन.
हम्म.
काकू लिपस्टिक लावली.
अगं लिपस्टिक होय. अगं ती सून म्हंटली माझी आत्या जरा मॉडर्न राहत जावा म्हणून, म्हणून लिपस्टिक लावली जराशी. अगं हे बघ भुवया पण करून आले मी.
वा वा, छान काकू.
हा सुन नेलत त्या ब्युटी पार्लर मध्ये.
काय करतोय मग दादा?
<laughs> अगं बाई माझा लेक होय. अगं ते लटपट नसत काय, ते लटपट बटन असतात बघ त्याला.
अच्छा, लॅपटॉप.
हा ते काहीतरी करत बसतोय बाई. अगं घरात बसल्या बसल्या पैसा भसा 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 येतोय त्याला.
वर्क फ्रॉम होम असं.
अगं हा तेच तेच वर्क फ्रॉम होम का काहीतरी हाय बाई. पण भारी आहे की नाही, पहिल्यासारखं आमच्यासारखं बाई रानात जायचं खुरपायचं मग काहीतरी शंभर रुपये भेटणार. ते पण शंभर रुपये नंतर नंतर झाले, आधी तर चाळीस रुपये आणि पन्नास रुपयेच रोज होता.
हम्म हम्म.
होय आत्ताच्या पोरांना बघ खोऱ्यानं पैसा. माझा पप्प्या बाई घरात बसल्या बसल्या खोऱ्यानं पैसा वरतोय खोऱ्यानं. काय सांगायचं बाई. पिंके तू पण लागली की ग कामाला पुण्याला म्हण, ऐकलं मी. कुठे लागली ग कामाला?
होय काकू, लागली की.
किती पगार आहे?
क्लर्क.
क्लर्क? क्लर्क हा हा पगार किती आहे?
अठरा हजार पगार आहे काकू.
अठरा हजार? अगं बाई बाई होय. अगं सात हजार तर रूम भाड्याला जाते म्हण, खोली भाडं.
खडूस काकू आहे बाई.
आणि मग किती उरतंय ग तुला खायचं प्यायचं राशन आणायचं, किती उरतंय मग तुला पैसे?
सात आठ हजार रुपये उरतय काकू.
बाई काय आता करायचं, जाऊ दे, कशाला जाते कामाला, नवऱ्याच्या घरी गेल्यावर कर काम आपलं.
होय, तेवढंच राहिले.
हा आता बसायचं आपलं लगीन होऊस तो कर.
मग काकू सुनबाई कशी आहे?
बाई माझी सून तर बाई मला तरी हिथं ठेवू का तिथं ठेवू, तिथं ठेवू का हिथं ठेवू अशी करते बाई. पिंके तू पण ना चांगला नवरा शोध बघ, काय शोधून ठेवलाय ग.
नाही नाही काकू, तुमच्या पोरासारखं नाही करणार मी.
आ नाही, असं सांग आता, माझ्या लेकान पण तसंच केलंय तर काय करणार. हा, आताचा जमानाच तसा आहे. पण माझी सून लई चांगली आहे बाई. काय बाई, त्या ब्युटी पार्लर मध्ये केस माझी भसा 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 धुतलीत. तर बघ कशी चकचकाय लागल्यात म्हातारीची केस. बाई कलर पण केलाय माहितीये का तुला? हा, लय भारी बाई.
काकू पहिल्यांदाच गेलता?
अगं पिंके, तुला सांगते, माझा पप्प्या रोज ते पिझ्झा आणायचा. ते काय बाई पावात असते बघ, पावात काय ते घालते, काय म्हणते त्याला, पावात त्याचा मोठाच्या मोठा, त्याच्यात कोणी काय असते बाई, टोमॅटो, कोबी आणि काय असते बाई, कांदा, कांदा हा कांदा पण होता. आणि काय म्हणते ते भरगर, भरगर का बरगर काय म्हणतात बाई, भरगर एवढं मोठं एवढं मोठं आ असं आ करून खायचं ते बाई. ते आणलं होतं पप्प्यानं माझ्या. अगं मी तर पहिल्यांदाच खाल्लं बाई तसलं, मला आ करायला पण लाज वाटत होती बाई. तुला सांगते पिंकी, खरंच ग. माझी सून म्हणायची, आत्या तुम्हाला ना गावाकडे गेल्यावर असलं खायला भेटत नाही, घ्या खाऊन, अशी म्हणायची.
इकडंच राहायचं की मग.
अगं राहणार होते दोन रोज, पण म्हंटल आता जाऊ देत, शेतातली पण काम आलेत करायला, म्हंटल जाऊ देत आता जाऊया. सून म्हणली माझी, आत्या उन्हाळा लागल्या लागल्या या, आपण आईस्क्रीम खाऊया, परत जाऊ ब्युटी पार्लरला. आता काय ते तोंड बिन धुतून धुवून आले नाही ना मी ते ब्युटी पार्लर मध्ये जाऊन, कसं झालंय गो बाई, गोर गोर लाल भडक तोंड झालंय माझं बघ. कशी दिसाले ग पिंके सांग.
चांगलंय.
हा बघ, मी तुझ्या आईला पण तसं करायला. तुझी आई कुठे गेली ग?
रानात गेल्या.
हा हा हा, बाहेर गेली होय. हा भारी आहे. मला असं समजलं पिंकी आली बाई पुण्यावरनं, म्हणून म्हटलं चला बाई भेटून तरी येऊया. पिंकीला किती पगार आहे काय, माझ्या पप्प्याचं तर लय भारी चालू आहे बघ. माझी सून हिगडनं खोऱ्यानं पैसा वडती, माझा पप्प्या हिगडनं खोऱ्यानं पैसा वडते, नुसता खोऱ्यानं पैसा येतोय, नुसता खोऱ्यानं पैसा येतोय आमच्या घरात. काय सांगायचं पिंके, तू पण नवरा चांगला बघ बघ. हा चल ग बाई, येऊ का? लय गप्पा झाल्या बाई आता.
या या.
चला बाय पिंके, जाते बाई. अगं बाई.